बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी आज प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली. ताराबाई पार्क निवडणूक कार्यालयासह महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात या मतदार याद्या उपलब्ध आहेत. शिवाय महापालिकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेल्या आहेत. मतदार यादीवर हरकती दाखल करण्यासाठी 27 नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. त्यानंतर सुनावणी होऊन 5 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल. पुढे 12 डिसेंबर रोजी मतदान केंद्रनिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येईल. राज्य निवडणूक आयोगाकडून मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. त्यानुसार 6 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार होती. त्यासाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी ग्राह्य धरली आहे. आयोगाच्या आदेशानुसार कोल्हापूर महापालिका निवडणूक विभागाकडून मतदार यादी तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यावर होतं. दरम्यानच्या काळात राज्य निवडणूक आयोगाकडून प्रारूप मतदार यादीच्या कार्यक्रमात 2 वेळा बदल केला. सुधारित कार्यक्रमानुसार आज मतदार यादी प्रसिद्ध झाली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या ताराबाई पार्क इथल्या निवडणूक कार्यालयात 1 ते 20 मतदारसंघांच्या याद्या ठेवण्यात आल्या आहेत. तर गांधी मैदान विभागीय कार्यालयात 9, 10, 11, 19 आणि 20 या प्रभागांच्या प्रारूप मतदार याद्या पाहता येतील. शिवाजी मार्केट विभागीय कार्यालयात 6, 7, 8, 12 या प्रभागांच्या मतदार याद्या आहेत. राजारामपुरी विभागीय कार्यालयात 13, 14, 15, 16, 17, 18 या प्रभागांच्या मतदार याद्या मिळणार आहेत. तर ताराराणी मार्केट विभागीय कार्यालयात 1, 2, 3, 4, 5 या प्रभागांच्या मतदार याद्या उपलब्ध आहेत. शिवाय महापालिकेच्या वेबसाईटवर 20 प्रभागांच्या मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. मतदार यादी विकत घेण्यासाठी एका पानाला 2 रुपये तर कलर प्रिंटसाठी एका पानाला 8 रुपये द्यावे लागणार आहेत. मतदार यादी घेण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पैसे भरून घेण्याची सोय आहे. आजपासून 27 नोव्हेंबरपर्यंत या मतदार याद्यांवर हरकती दाखल करता येतील. त्यानंतर सुनावणी घेऊन 5 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार असल्याचं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं.
सुनावणी घेण्याचा अधिकार पण संबंधित डेप्युटी CE आणि AMCला दिलेले आहे आणि चारही विभाग कार्यालयामध्ये हा मतदार यादींच्या आपण प्रसिद्धीकरण केलेले आहे. तसेच जिल्हा आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या स्थायी समिती हॉलमध्ये सुद्धा मतदार यादीच्या आपण प्रदर्शन केलेले आहे. तर कोणी नागरिकांना ते बघून ते हरकत घेऊ शकते आणि 27 तारखेपर्यंत हा हरकतीसाठी आपल्याला टाईमलाईन आहे आणि त्याच्यानंतर आपण 5 डिसेंबरला ह्याच्या फायनल यादी आपण प्रसिद्ध करणार.
प्रभागानुसार मतदारसंख्या पुढीलप्रमाणे: प्रभाग क्रमांक 1, स्त्री मतदार संख्या 12,446, पुरुष मतदार संख्या 12,574, एकूण 25,022. प्रभाग क्रमांक 2, स्त्री मतदार 12,657, पुरुष मतदार 12,561, एकूण 25,218. प्रभाग क्रमांक 3, स्त्री मतदार संख्या 10,229, पुरुष मतदार संख्या 9,872, एकूण 20,106. प्रभाग क्रमांक 4, स्त्री मतदार संख्या 11,976, पुरुष मतदार 11,208, एकूण 23,186. प्रभाग क्रमांक 5, 11,211 स्त्री मतदार, पुरुष मतदार 11,225, एकूण 22,436. प्रभाग क्रमांक 6, स्त्री मतदार संख्या 12,631, पुरुष मतदार 12,431, एकूण 25,062. प्रभाग क्रमांक 7, स्त्री मतदार 12,256, पुरुष मतदार 12,074, एकूण 24,331. प्रभाग क्रमांक 8, स्त्री मतदार संख्या 12,382, पुरुष मतदार संख्या 12,255, एकूण 24,643. प्रभाग क्रमांक 9, स्त्री मतदार 13,109, पुरुष मतदार 13,164, एकूण 26,276. प्रभाग क्रमांक 10, स्त्री मतदार संख्या 12,465, पुरुष मतदार संख्या 12,118, एकूण 24,584. प्रभाग क्रमांक 11, स्त्री मतदार संख्या 13,355, पुरुष मतदार 12,709, एकूण मतदारसंख्या 26,068. प्रभाग क्रमांक 12, स्त्री मतदार 15,112, पुरुष मतदार 14,959, एकूण मतदार 30,071. प्रभाग क्रमांक 13, स्त्री मतदार संख्या 12,645, पुरुष मतदार संख्या 12,468, एकूण 25,116. प्रभाग क्रमांक 14, स्त्री मतदार 12,542, पुरुष मतदार 11,889, एकूण मतदारसंख्या 24,434. प्रभाग क्रमांक 15, स्त्री मतदार 13,067, पुरुष मतदार 12,377, एकूण मतदारांची संख्या 25,445. प्रभाग क्रमांक 16, स्त्री मतदार 11,741, पुरुष मतदार 10,900, एकूण मतदार 22,644. प्रभाग क्रमांक 17, स्त्री मतदारांची संख्या 10,228, पुरुष मतदार 10,210, एकूण मतदारांची संख्या 20,442. प्रभाग क्रमांक 18, स्त्री मतदार 10,804, पुरुष मतदार 10,215, एकूण मतदार 21,020. प्रभाग क्रमांक 19, स्त्री मतदारांची संख्या 12,983, पुरुष मतदारांची संख्या 13,011, एकूण मतदार 25,995. आणि प्रभाग क्रमांक 20, स्त्री मतदार 16,101, पुरुष मतदार 16,514, एकूण मतदारांची संख्या 32,615. एकूण स्त्री मतदार संख्या 2,49,940, पुरुष मतदार 2,44,734, एकूण मतदार संख्या 4,94,711. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 1 ते 19 प्रभागात प्रत्येकी 4 सदस्य तर प्रभाग क्रमांक 20 मध्ये 5 सदस्य आहेत. सर्वात कमी मतदारसंख्या असलेला प्रभाग क्रमांक 3 असून या प्रभागात 20,106 इतकी मतदारसंख्या आहे. तर सर्वात जास्त मतदारसंख्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये असून त्या प्रभागात 32,615 इतकी मतदारसंख्या आहे. दुबार किंवा नाव साधर्म्य असलेली 32,250 नावं शहराच्या मतदार यादीत आहेत. त्यांची पडताळणी केली जाणार असून जर दुबार नावं असतील तर त्यांना एकाच ठिकाणी मतदान करता येईल असं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितलं.